हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आहे गौरीचं आगमन आणि त्याचीच तयारी चालू आहे. मस्तपैकी आज भरपूर असा वेळ आम्हाला मिळाला आहे, कारण सकाळपासून पाऊस वगैरे होता आणि सगळ्या मैत्रिणी, आम्ही प्रत्येक वर्षी सगळ्या मैत्रिणी एकत्र जमल्याशिवाय अजिबात म्हणजे गौरी वगैरे असं आणत नाही. प्रत्येक वर्षीच आम्ही सगळेजण एकत्र मिळून असं गौरीचा सण छानपैकी साजरा करतो. आणि सकाळपासून पाऊस वगैरे पण चालू होता आणि कोणाचं आवरायचं होतं, कोण कुठून येणार होतं, बरंच असं काही काही झालेलं आमच्या मैत्रिणीमध्ये. तर म्हटलं आज निवांत असा वेळ आम्हाला जवळजवळ 2-2:30 वाजले होते सगळीजण एकत्र जमायला. आणि त्याच्यानंतर छानपैकी असं मी गौरीचं जे काही स्वागत करणार आहे आज. तर 2-2:30 नंतर आम्ही आता गौरी आणणार आहे. तर वेळ होता अगोदर, सगळी 11, 11:30, 12 वाजल्यापासून सगळी जमा झालेली एक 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 एक. पण म्हटलं आज वेळ आहे, सगळी आल्याशिवाय आपण काही गौरी घ्यायच्या नाहीत. त्यामुळे आमचं मस्तपैकी चाललं आहे आता काहीतरी फुगडी खेळ, जिम्मा खेळ, काय काय. आणि इथं स्वराज चांगली मूडमध्ये होती आणि शक्यतो ती जास्त असं सगळे एकत्र आले की मिक्स होत नाही सगळ्यांमध्ये लवकर, पण यावेळेस ती छानपैकी अशी सगळ्यांमध्ये मिक्स झाली आणि सगळे खेळ वगैरे ती खेळायला लागली. आणि सगळ्या आजींना, काक्यांना, तिच्या चुलत्यांना, मम्मीला सगळ्यांना मी फुगडी शिकवते म्हणून छानपैकी अशी फुगडी शिकवायला लागली ती आज सगळ्यांना. तर इथं आमच्या मम्मी आणि ह्या आहेत पवार काकू, यांनीसुद्धा खूप छान अशी फुगडी खेळली आणि छान छान स्वरा पण त्यांना छान मम्मीना वगैरे आणि पवार काकूंना वगैरे पण छान फुगडी शिकवली तिनं. तर सगळीजण तिचं कौतुक करत होते की छान शिकवली, छान शिकवली. आणि ह्यावेळेस सगळ्यांनाच माहिती आहे ती कधी मूडमध्ये नसते आणि त्यामुळे जास्त ती सहभागीच होत नाही अशी. आणि यावेळेस कसं काय काय माहीत नाही, पण तिला चांगला मूड होता. तर अर्चना आणि ती पण दोघीजण छानपैकी सकाळी सकाळी आमचं आवरल्यानंतर इथं चाललं होतं गणपतीसमोर तुमचं फुगडी वगैरे खेळायचं, खिस बाय खिस दोडका खिस, ह्याच्यावरती बरंच काय काय चाललं होतं. तर माझं आणि स्वराचं पण इथं चाललं आहे फुगडी वगैरे खेळायचं. तर सगळ्यांना छानपैकी असं शिकवले तिने आणि सगळ्यांची वाट बघत आम्ही असं तयार होऊन बसलो होतो, त्यामुळे आम्हाला भरपूर वेळ मिळाला आज. आणि छानपैकी असं आम्ही आजचा दिवस छानपैकी असं गौरींना, आणि प्रत्येक वर्षी कसं करतो, आमच्या इथं सगळेजण गौरी वगैरे भरायला येतात, मग आमच्या इथून सगळ्यांच्या घरी आम्ही असं गौरी घेऊन जातो. आज पण तसं झालं, सगळीजण जमा वगैरे झाल्यानंतर आम्ही आमच्या गौरी वगैरे आहेत ना मुकुटं, तर ती पहिल्या अगोदर आतमध्ये आणून घेतली आणि अधूनमधून पाऊस पण येत होता.
अरे पडशीला. पडशील. गौरी याच्या अगोदर आमचा
तर परत एकदा मी आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज सकाळी सकाळी गौरी यायचा दिवस होता, त्यामुळे सकाळी सकाळी थोडीशी साफसफाई वगैरे चालली होती. बाकीची झाली होती आतमधली सगळी कामं वगैरे आवरली होती. अगोदर झाडून वगैरे पण घेतलं होतं. आणि इथं जे काही <laughs> मनी प्लांट वगैरे होतं बघा, तर तिथलं पण झाडून काढायचं होतं. बघितलं तर बेडकी होती, तर तिला पण काढून वगैरे असं साईडला टाकलेलं आहे. खूप भीती वाटते बेडकीची, पण तिला तर ते काढणं भागच होतं, त्यामुळे ते साईडला काढून टाकली. आणि खूप भीती वाटते मला त्याची बेडकीची. तर ती येऊन बसली होती तिथं. तर छानपैकी असं झाडून वगैरे झालेलं आहे. अर्चनाची कपडे वगैरे धुवून झालेत सकाळी सकाळी. आणि म्हटलं थोडंसं आता गाडी वगैरे बाहेर लावून घेतलेली आहे. आणि इथं लाजाळूचं झाड वगैरे काय काय म्हटलं थोडंसं पाणी घालून घ्यावं सगळ्या झाडांना. आणि पाणी पण मारायचं होतं, तर स्वच्छ करून घ्यायचं होतं. म्हणून सकाळी सकाळी इथं माझं चाललं आहे आज, म्हणजे झाडांना पाणी थोडंसं घालायचं, फरशी वगैरे जरा पाणी मारून घेतलं आहे. आणि जास्वंदीचं झाड बघा किती मोठं आहे आणि फुलं वगैरे भरपूर आहेत, पण काहीच उपयोग नाही, वरून फुलं अशी काढायलाच येत नाहीत जास्त. आज सकाळी सकाळी थोडासा पाऊस नव्हता, म्हटलं तोपर्यंत सगळं पाणी वगैरे मारून सगळी स्वच्छता करावी, पण थोडा वेळ झाला आणि पाऊस पण आला थोड्या वेळासाठी. तर म्हटलं सकाळी सकाळी जे काही आपलं थोडंसं डेकोरेशन करायचं आहे ना, तर ते पण करून घ्यावं म्हणून सगळं पुसून वगैरे घेतलं. थोडंसं माळा वगैरे भरपूर शिल्लक होत्या गणपतीच्या डेकोरेशनला अगोदर आणलेल्या, ह्या वर्षी काही थोड्याफार नवीन लावल्या, त्यामुळे अगोदरचं शिल्लक होतं. म्हटलं थोडंसं पोर्चला थोडंसं डेकोरेशन करून घ्यावं. तर सगळ्या अगोदरच्या माळा घेतल्या आणि त्या थोड्याशा बांधून वगैरे दिले तशा छानपैकी. आणि जेवढं डेकोरेशन कराल तेवढं भारी वाटतं, त्यामुळं हौस भरपूर आहे डेकोरेशन करायला. तर परत काढायच्या वेळेस खूप अजिबात काढायला नको असं वाटतंय. तर म्हटलं आता 9-10 वाजत आलेत, तर बाकीची जे काही रांगोळी काढलीच तर पाण्याने पूर्ण धुवून गेली असती, कारण पाऊस वगैरे पण बाहेर चालू होता. म्हटलं फुलांचीच थोडीशी रांगोळी काढून घ्यावी. तर इथे छानपैकी मी फुलांची रांगोळी काढून घेते आणि लक्ष्मीची पावलं वगैरे थोडीशी रांगोळी अशी काढलेली आहे. आणि आतमध्ये पण थोडीशी काढून घेतलेली आहे रांगोळी. आणि लक्ष्मीची पावलं अशी सगळीकडं उठवून घ्यायची होती, पण ती पुसली जाणार म्हणून थोडीशीच एक दोनच तिथं जे काही आपल्या उंबरठ्यामध्ये असतं ना, तर तिथंच काढून घेतलेले आहे. तर पाऊस नसला ना तर रांगोळी काढायला खूप आवडते. आणि जर का आपण रांगोळी वगैरे काढली आणि पाऊस येऊन गेला ना तर सगळी रांगोळी खराब होते, त्यामुळे मूडच जातो सगळ्या रांगोळी काढलेला आणि वेळ पण जातो. तर त्यामुळं यावेळेस रांगोळी काढायचं कॅन्सल केलं आहे, कारण बाहेर पाऊस खूप होता. आणि तोपर्यंत इकडं जे काही पानं वगैरे आहेत ना, तर ती अर्चना वगैरे सगळं जाऊन घेऊन आली होती. आणि सगळी तयारी आम्ही करून ठेवली होती, वाट बघत सगळ्या मैत्रिणींची, एक दोघी होत्या. मग खूप वेळ गेला आमचं सगळं हे बांधून वगैरे ठेवलं आणि वाट बघत बसलेलो. तर मग सगळ्या आल्याशिवाय आता पूजा करायचीच नाही म्हणून ठरवलेलं. मग थोडीशी सगळीजण एक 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 असं येत गेले आणि छानपैकी इकडं आज स्वराला पण सुट्टी होती, मूडमध्ये पण होती, त्यामुळे छान असं चाललेलं आहे खेळायचं वगैरे.
सगळ्यांना ती स्टेप शिकवायला लागली आज.
म्हटलं सगळ्या आल्यानंतर आपण पूजा वगैरे करून घेऊया आणि आता जे काही थोडंसं आपल्याला खेळायचं तर ते खेळ खेळून घेऊया म्हणून इथे चाललं मस्तपैकी आमचं खेळायचं.
खेळा खेळा, व्हिडिओ करायलाय.
व्हिडिओ खूप छान होणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा.
सगळ्यांना सगळ्यांना ती स्टेप शिकवायला लागली. आणखीन कुठलं सांग हे, आणखीन स्वरा, आणखीन घे कुठली तर घे की. खेळा. स्वरा सगळ्यांना फुगडे शिकवले आज. हळूहळू हळूहळू हळू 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 स्वरा, हाताची शिका, हाताची. हात कसं करायचं सांग का केलं. हा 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 हा, बस बस कर आता. हा हम्म हा. हम्म. हम्म. इकडे काय जरा फुलं दिसतात पाठीमागं. ऐ हा खेळा, हळूहळू खेळा, हळू खेळा. हा हम्म सांग. झालं चालू.
साडी साडी पायातील बघा.
आता काहीतरी वेगळं करा ना.
असं करायचं मॅडम, असं करा, असं करा.
हा.
पन्नू पन्नू बघू चेहरा.
आले तुझं खेळायला.
नाही, फुगूनच बसते, बोलतच नाही कुणाबरोबर.
मागं कुठे चाललंय?
गाणं लावलं की येतंय का मला? नाही येत.
हा, कोण मी?
दोन मनीषा आहेत, दोन अर्चना.
तिकडे गेल्या होय.
सरे पदर निघला.
फोटो घे ग म्हणे. मग मोबाईल नाही हलतोय मग.
तू उभं घ्यायलास ना शूट?
मागे जाऊ नका, मागे पुढे या सगळी. एका गेटच्या बाहेर.
एक, दोन, तीन, चार. काकून एक लावलं पाहिजे. अर्चना, तुकडा ओवाळ हा.
हाय की, हाय की मी. हाय काकू वरती येणार काय तू? दोन पावलं वरती ये, मग ओवाळ.
हा, काढ.
तिच्या पण डोळ्याला लावा. लावलं लावलं.
सुजाताच्या
लावलं लावलं. कुठं पडलं?
गौर कशाच्या पावलाने आली?
गवर सोन्याच्या पावलाने आली. इथं आल्यावर म्हणायचं.
आज जाऊ, आज जाऊ.
आज जावा बाबा.
गौर कशाच्या पावलाने आली?
गवर मुलाबाळांच्या पावलाने आली.
काय काय उजवा पाय.
गुराढोरांच्या पावलाने आली.
हा, उजवा पाव.
गवर काय?
हा, गौर काय घेऊन आली?
गवर पाऊस पाणी गुरढोर घेऊन आले.
पाऊस पाणी गुरढोर. गौर कशाच्या पावलाने आली?
गवर सोन्याच्या पावलाने.
सोन्याच्या पावला.
वाजा. गवर गवर काय?
हा,
वर कशाच्या पावलाने आली?
गवर सोन्याच्या पावलाने आली.
सोन्याच्या पावलाने. गौर काय घेऊन? आरोग्य संपत्ती घेऊन आली. हा, तिथं टेकवा जरा. हा हा, तिथं काय आहे?
इथं काय आहे? इथं देवघर आहे.
देव. हा.
ते बाळ म्हणतात ना गौराईचं बाळ काय?
तिथं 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 इथं काय माझं बाळ?
तिथं बाळ गवर. इथं काय आहे?
हा.
किचन.
गौर कशाच्या पावलाने आली?
गवर सोन पावलाने आली.
सोन पावलाने. हा.
पाणी.
पाणी. इथं काय आहे? इथं मला हे माझं बाळ आहे.
हा, इथं काय आहे?
इथे माझं बाळ आहे.
गौरी पाय.
इकडे इकडे इकडे.
बायका मावतच नाहीत बाई यात. हा हा हा.
मेजरमेंट वाढवतात.
गौरीची मम्मी इकडे बघा.
हात जोड जरा.
कापूर कुठे लावायचा?
कापूर घ्या कोणतरी.
लाव की त्या ह्याच्यात लावा की त्या कुंडात त्या.
ते बाई ऐकी आता तर. नाही, कशात लावायलाच नाहीये.
ताई ते तापल एवढा लावलायस तू एकदम.
थोडा थोडा घाला.
हा तापतंय ते लगेच. सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जटे मा मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय जय जडत मुकुट शोभतो परा, रुंजुते पुरे चली. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, बाल
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझे संसारी अनाथ अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवरा, आरती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव. सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन.
तर आज दिवसभर जे काही आम्ही गौरीचं स्वागत केलं, छान उत्साहात तिला घरी घेऊन आलो. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने गौरीचं स्वागत करता ते सुद्धा सांगा. आणि जे काही गौरीचं आगमन वगैरे असतं ना, तर असंच करता का वेगळ्या पद्धतीने करता, कारण प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी अशी पूजा असते. तर आमच्या इथं अशा प्रकारे आम्ही सर्वजण मिळून पूजा करत असतो. गौरी पहिला भरत असतो तांब्यातल्या आणि त्याच्यानंतर जे काही आपल्याला गौरी बसवायच्या उभ्या असतात ना, तर ते संध्याकाळी वगैरे बसवायच्या. तर छानपैकी फोटोशूट वगैरे काढलं सर्वांनी आणि छानपैकी रील्स वगैरे पण बनवलेले आहेत. आता त्या 1-2 दिवसामध्ये येतील, कारण आता खूप वेळ कमी आहे आणि आपल्याला जे काही आता गौरी उभा करायच्यात ना, तर त्यासाठी भरपूर वेळ लागणार आहे, 1-2 दिवस त्याच्यामध्येच जाणार आहे. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Bye bye.